म्हणून मी साहेब आपल्याला शब्द देतो का या ठिकाणी आमचे मार्गदर्शक माजी आमदार भाऊसाहेब तात्या आणि आम्ही सर्व एकत्रपणाने त्या ठिकाणी काम करतो. जेवढ्या जागा विधानसभामध्ये वैजापूर गंगापूर तालुक्यामध्ये त्या सर्व तर सर्व जागा निवडून आणू तरच तुमच्या समोर त्या ठिकाणी येऊ, एवढा या ठिकाणी आपल्याला प्रामाणिकपणाने शब्द देतो. कारण शेवटी साहेब या कार्यकर्त्याने जीवाचं रान केलं, कधी जेवण पाहिलं नाही, कधी पाऊस पाहिला नाही, कधी वारा पाहिला नाही. जेवढे जेवढे पदाधिकारी आपल्याला त्या ठिकाणी भक्कमपणाने साथ देता त्याच पद्धतीने या सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही तन मन धनाने त्या ठिकाणी उतरू आणि तुम्हाला संपूर्ण जागा त्या ठिकाणी नगरपालिका असू द्या का जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या ते निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी करू. आता संजनाताईंनी सांगितलं, मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही, परंतु खऱ्या अर्थाने सव्वा दोन वर्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, अक्षरशः लोक आम्हाला काय काय बोलायचे माहित नाही, परंतु जेव्हा संजय दादा शिरसाट साहेब आणि मी साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांनी सांगितलं, रमेश तू काय करणार आहे, मी एवढं सांगितलं, साहेब तुम्ही जर म्हटले विहिरीत उडी टाकतं मी विहिरीत उडी त्या ठिकाणी टाकील आणि पहिल्या लॉटमध्ये पहिल्या वेळेस निवडून येणारा आमदार त्या सोळाच्या यादीमध्ये त्या ठिकाणी गेला. परंतु शिंदे साहेबाला सांगितलं आम्ही तुमची साथ त्या ठिकाणी करतोय आणि शिंदे साहेबांनी सव्वा दोन वर्ष एवढं भरभरून दिलं. साहेब महाराष्ट्रामध्ये वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढे आमदार त्या ठिकाणी होऊन गेले त्या संपूर्ण आमदाराच्या निधीची जर बेरीज जर केली आणि सव्वा दोन वर्षाच्या आमदाराची जर बेरीज जर केली तर कितीतरी पटीने आम्ही त्या ठिकाणी पुढे आहे. तीन हजार कोटी रुपये आणले साहेब, तीन हजार कोटी रुपये आपल्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतोय. आणि साहेब हे पैसे आणल्यानंतर मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी बोलाव का हा विचार करत होतो, परंतु साहेब तुम्ही शिकवण दिले. बाळासाहेबांचे विचार घेऊन त्या ठिकाणी पुढे जा, आपल्या सोबत जे सवंगडी त्यांना त्या ठिकाणी सोबत घ्या. साहेब या ठिकाणी रेशो ठरवून घेतला का जर तुम्ही जर एक कोटी रुपयाचं काम जर दिलं तर त्यापैकी ऐंशी लाख रुपयाचं काम कोणाचाही चहा न घेता या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांना वाटण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणाने केलं. आणि म्हणून साहेब तुमची शिकवण आहे त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून आज मला इतकं प्रेम वाटलं, मी संजय दादांना त्या ठिकाणी गाडीत बोललो का अक्षरशः साहेबांचं स्वागत करण्यासाठी अक्षरशः जागा कमी पडली, इतकं साहेबांचं त्या ठिकाणी स्वागत झालं. हे साहेबांचं प्रेम, हे लाडक्या भावाचं प्रेम खऱ्या अर्थाने साहेबांना आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता साहेबांना विनंती करतो, आमचे सर्व तालुका प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर आहेत. साहेब एक वेळेस आपण वैजापूरची तारीख थोडी मिस आपल्याकडून झाली, परंतु येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये वैजापूरला एक कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यावा आणि ज्या नेतृत्वाने रामकृष्ण गोदावरी सारखा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावला तो रामकृष्ण गोदावरीचे सात बारे तुमच्या हाताने वाटप करावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा वैजापूर शहरामध्ये त्या ठिकाणी उभा राहिला त्याचा अनावरण आपल्या शुभ हाताने त्या ठिकाणी करावं. एवढी तारीख आम्हाला जर दिली तर सगळे लोक जवळजवळ शंभर गाड्या घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगलं यश आपण या ठिकाणी शिवसेनेच्या पदरात त्या ठिकाणी टाकू एवढंच या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.